जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिका दिपमाला शेंडे मॅडम निरोप समारंभ शाळा परिसर झाला भावूक. अकोला जिल्ह्यातील व तेल्हारा तालुक्यातील पंचायत समिती येत असलेल्या ग्राम बाभुळगाव जिल्हा परिषद शाळेवर मागील सहा वर्षापासून कार्यरत असलेल्या शिक्षिका दिपमाला शेंडे मॅडम यांना शासन आदेशानुसार बदली झाल्यामुळे निरोप देण्यात आला. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थी व कर्मचारी, पालक, गावकरी व अंगणवाडी कर्मचारी यांना अश्रू अनावर झाले. पवित्र त्रिवेणी संगमावर बसलेल्या वांगेश्वर संस्थांच्या सानिध्यात बाभुळगाव येथील जिल्हा परिषद शाळेवर गेल्या सहा वर्षांपूर्वी शेंडे मॅडम रुजू झाल्या. पण त्यावेळेस गावात येणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय होती. पण अशाही परिस्थितीत पवित्र ज्ञानदानाचे कार्य हाती घेऊन गावातील मुलांना शिक्षणाची आवड निर्माण करून दिली. मुलांना अभ्यासात गोडी निर्माण झाली. अनेक मुलं चांगल्या मार्कांनी पास होऊन पुढील शिक्षणासाठी शहरात गेली. शाळेत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांना भाग घ्यायला लावून त्यांच्यातील सुप्त गुणांचा विकास केला. शाळेत अनेक उपक्रम, वृक्ष लागवड, गीतगायन, भाषण अशा उपक्रमातून शाळा बोलकी केली. अकोला ते बाभुळगाव असा अंदाजे रोजचा पन्नास किलोमीटर येणे जाणे असा प्रवास करून देखील त्यांनी स्वतःच्या अडचणीतून वाट काढून आपले कर्तव्य निष्ठेनं पार पाडले. आपल्या सेवेकाळात शेंडे मॅडम यांनी गावातल्या शाळेसाठी पालकांबरोबर शाळा व्यवस्थापन समितीत देखील कर्तव्य निष्ठेचं वलय निर्माण केले. आज ताईंना निरोप देताना सर्व लहान बालमित्र, आईवडील आणि समस्त गावकरी यांना गहिवरून आले. यावेळी उपस्थित सरपंच मीनाक्षी मंगेश कोकाटे, उपसरपंच विजय त्र्यंबक इंगळे, ग्रामपंचायत सदस्य गौरव पांडे, ज्योतिताई ठोंबळे, उषाताई दामोदर, सविता पांडे व कमलाबाई चांदूरकर, भावना दुतोंडे, सीमा दामोदर, गीता खराटे, शिक्षक बकाल इंगळे चांदूरकर, शुभांगी मंगेश कोकाटे, अरुण वैतकार, धम्माभाऊ वानखडे, पुरुषोत्तम बरनाटे, रामदास बुटे, सागर घोंगे, हरिदास श्रीनाथ, सिद्धार्थ दामोदर व अनिकेत चांदूरकर व गावातील नागरिक उपस्थित होते.